किती? चार, पाच, सहा, आठ, सगळं काही तुमच्यासाठी.
मंडळी, आता पुणे नगर रोडवरती तुमच्यासाठी माझ्या जागेत
Open plot sale in Pune,
माझा बंगला, माझ्या जागेत माझं घर हे एक तुमच्यासाठी आम्ही घेऊन आलो आहे.
bungalow plot sale in Pune,
फक्त चार लाख रुपये आणि पाच लाख रुपये प्रति गुंठ्याच्या हिशोबाने
agriculture plot sale in Pune
तुम्हाला सुलभ हप्त्यावरती हे ओपन बंगलो प्लॉट्स आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहेत मित्रांनो.
आणि farm house plot sale in Pune. अहो
व्हिडिओ सोडायचा नाही, व्हिडिओ संपूर्ण बघायचा, कारण की व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती तुमच्यासाठी या बंगल्याची आम्ही घेऊन आलो.
किती एकच काम करायचं, व्हिडिओ अजिबात सोडायचं नाही, संपूर्ण बघायचं. माहिती या प्रॉपर्टीची दिलेली आहे, संपूर्ण घ्यायची. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
जय जय पुणे.
मंडळी, मी कासिम शेख आणि जे बघतात तेच Pune property views real इस्टेटचे चॅनल आहे. दोन टक्के आम्ही काय एजंट चार्जेस घेत नाही, दोन टक्के काही कोणाकडून वसुली करत नाही. आम्ही काय एजंट, ब्रोकर आणि ते रिकामे टेकडे लोक नाही आम्ही. मंडळी, तुम्ही जे बघतात ना ते Pune property views channel आहे आणि हा जो भाग बघतात तुम्ही हे ऑफिस मधला, हे पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजचा ऑफिस आहे. मंडळी, रिअल इस्टेटचा एक विषय आहे. रिअल इस्टेट मध्ये भरपूर अशा गोष्टी घडतात आणि भरपूर मधल्या मेन इम्पॉर्टंट जे असतात ना ते आपल्यासाठी जागा इम्पॉर्टंट आहे, घरासाठी महत्वाचा, बरोबर ना शाहिद भाऊ? सगळ्यात आधी बिल्डिंग पण उभारती ना तर जागेवरच इंफ्रास्ट्रक्चर काय म्हणतात त्याला, स्ट्रक्चर कंस्ट्रक्शन करायला लागतं त्याच्यावरती.
कंस्ट्रक्शन करावं लागतं.
पण मंडळी, आपल्याला काही लोक असे आहेत की असं फसवून ठेवलं की नुसतं एन एच प्लॉट खरेदी खरेदी करायचा, आपल्याला असं फसवलं की हे नका खरेदी करा, इथं या आमच्याकडं आम्ही देणार. अरे कशाचं डोंबले देतात हे लोक. अहो मंडळी, या पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज जेव्हापासून हा चॅनल आला तेव्हापासून लोकांनी बघायला सुरुवात केली आणि प्रत्येकचा
शंभर पेक्षा जास्त कस्टमर लोकांचे आपण घराचे स्वप्न पूर्ण केलेलं आहे हे पुणे प्रॉपर्टीच्या माध्यमातून.
बिलकुल बिलकुल बिलकुल. आणि बघायला गेलं मंडळी, आज पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज वर एक एक डिटेल प्रॉपर्टीची अशी येते की संपूर्ण बारीकीने आम्ही तुम्हाला सांगतो. अगदी बघायला गेलं आज शाहिद भाऊनी एक नवीन प्रोजेक्ट आणलेला, प्रोजेक्ट नाही प्लॉटच बोलू शकतात, आणि अगदी चिल्लर भावामध्ये आणलेला आहे. आणि हे विसरू नका, ते वन बी एच के किंवा two B H K flat ते पण आहे आपल्याकडं, भरपूर आहे. आठ लाखामध्ये दहा गुंठे सुद्धा जागा उपलब्ध आहे. पण प्रॉब्लेम काय माहिती का, आपण लोक बघत नाही नीट व्हिडिओ.
आणि आपल्याला काय पाहिजे याचीच क- अ, तुम्ही हे करत नाही की आता सध्याला आपल्याला कसल्या काय कशाची गरज आहे.
हा हम्म
पुण्यामध्ये राहण्याची गरज आहे, पुण्याच्या जवळ राहण्याची गरज आहे, भाडं भरण्याची बी गरज आहे, पण भाडं भरू नका हे आम्ही तुम्हाला सांगत असतो की भाडं भरणे आता बंद करा.
बिलकुल
थोडेसे ट्रान्सपोर्टेशन, थोडासा वेळ जाईल जाण्या-येण्यामध्ये, पण आम्ही तुमच्यासाठी जे प्रोजेक्ट आणलेला आहे एकदम कमी बजेटमध्ये, लो डाऊन पेमेंट, सुलभ हप्त्यामध्ये.
बिलकुल मंडळी मंडळी बरोबर आहे. पण तुम्ही माझा नंबर किंवा शाहिद भाऊचा नंबर बघत असाल डिस्क्रिप्शन बॉक्स वगैरे मध्ये, तिथं काही सापडणार नाही. आत्ता माझा नंबर वरती पण दिसत नाही. तर हे ओरली आम्ही आमचे नंबर सांगणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला बघा व्हिडिओ सोडायचा नाही, माहिती घ्यायची आहे. आणि ही माहिती तुमच्यासाठी बघा, तुम्ही खरेदी करत असाल पुण्याजवळ प्लॉट किंवा तुम्हाला इंडिपेंडेंट घरामध्ये इंटरेस्ट आहे की आपल्याला इंडिपेंडेंट घर बनले पाहिजे वीस तीस लाखाच्या बजेटमध्ये, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी कामाचा ठरणार आहे. माझा नंबर मी आधीच सांगून देतो, nine zero two eight seven five zero four double nine हा आपला नेहमीचा व्हॉट्सअपचा नंबर आहे. तुमची काही क्वेरी असली तुम्ही मला सेंड करू शकतात व्हॉट्सअप नंबरवर. आणि एक प्रश्नाचा उत्तर आहे तुमच्यासाठी की तुम्ही आम्हाला आमचे हे व्हिडिओ कुठून बघतात. आम्ही तर तुमच्यासाठी पुणे एअरपोर्ट रोड येरवडा नागपूर चाळी येथून बसून तुमच्यासाठी ह्या प्रॉपर्टीचा व्हिडिओ बनवत आहे. आणि तुम्ही जे बघतात तर कुठल्या गावातून, कुठल्या जिल्ह्यातून, कुठल्या शहरातून किंवा परदेशातून बघत असाल तर खाली कमेंट बॉक्स दिलेला आहे, तिथं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेसेज करू शकता. हा अजून एक <laughs> प्रश्न आहे, तुम्हाला काय फ्लॅट आवडणार का, इंडिपेंडेंट घर आवडणार का, बंगला आवडणार, आणि बजेट काय असणार आहे? तुमचा बजेट पंधरा लाखाचा, वीस लाखाचा, एक करोडचा, पण माझा बजेट जो असणार आहे तीसच लाखामध्ये दोन गुंठे जागा आणि थ्री बी एच के चा इंडिपेंडेंट हाऊस मी तुम्हाला देऊ शकतो.
रो हाऊस
हे माझा उत्तर आहे. पण तुमचा उत्तर काय असणार आहे ते कमेंट बॉक्समध्ये हा कळवा.
की बजेट काय आहे तुमचं आणि कितीपर्यंत तुम्हाला घर घ्यायचं आहे आणि पुण्यापासून किती अंतरावर चालेल हे पण तुम्ही कमेंट करू शकता.
बिलकुल
कारण की आत्ता जे आम्ही तुमच्यासाठी माहिती आणलेली जी आहे ती पुणे नगर रोड, अ, वाघोलीच्या पुढे, अ, सणसवाडी एम I D सीच्या परिसरामध्ये आणि शिक्रापूर सारख्या एकदम लोकवस्तीच्या परिसरामध्ये आम्ही तुमच्यासाठी हे ड्रीम बंगलो प्रोजेक्ट तुमच्यासाठी पहिले पण होते, पण आता हे जास्त ड्रीम बंगलो झालेलं आहे. कारण की
शाहिद भाऊ एक थोडस थांबवतो, ड्रीम नाही बोलायला, सत्यता बोलायला पाहिजे, सत्य बंगलो प्रोजेक्ट असा बोलायला पाहिजे.
हे तर आप आपल्यापाशी सत्य आहे आणि आपण ते रोज बघतो आहे, रोज करतो आहे आणि त्याबद्दल आम्ही त्या मागं काम पण करतो आहे.
हम्म
तर हे तुमच्यासाठी ड्रीम आहे, पण आमच्यासाठी सत्य आहे. पण तेच सत्य तुम्हाला दाखवण्याचं आणि अ, माहिती देण्याचं काम आम्ही या पुणे प्रॉपर्टीच्या माध्यमातून तुमच्यासाठी करतो.
पण त्याचा फायदा हे खूप कमी लोक घेतात, पण जे घेतात ते शंभर टक्के सुखी, समाधानी आणि भविष्यामध्ये आजच्या गावामध्ये त्यांचे उद्याचे शहराच्या मध्ये त्यांचं घर आहे.
बरं शाहिद भाऊ, ह्या हा जो तुम्ही हा प्लॉट आणलेला, पुण्यापासून किती किलोमीटर अंतर आहे?
आता पुण्यापासून म्हणलं तर सगळ्यांच्या नजरेमध्ये पुणे रेल्वे स्टेशन हे एक बेसिक पॉइंट आहे पुण्याचा, की पुणे रेल्वे स्टेशनपासून किती अंतर आहे हे सर्वांना जाणून घेण्याचे जास्त हे असते की पुणे रेल्वे स्टेशनपासून किती आहे, किंवा हडपसर असो किंवा वाघोली असो, कोथरूड असो, कात्रज असो, इथून नको, आम्हाला रेल्वे स्टेशनपासून किती किलोमीटर आहे याची माहिती भरपूर लोकांना पाहिजे असते. तर हे जे आपलं प्रोजेक्ट आहे हे पुणे रेल्वे स्टेशनपासून पस्तीस किलोमीटर अंतरावर आहे.
पस्तीस किलोमीटर. बरं, ह्याच्यामध्ये सुलभ हप्ता कसं काय, म्हणजे किती डाऊन पेमेंट किती भरायला लागणार आणि ताबा भेटणार का नाही, पेपर कुठले कुठले बनणार?
आता तसं तर आम्ही तुमच्यासाठी इथं बसलेलो आहो आणि तुमच्यासाठी तुम्ही जर तुमची इच्छा आहे की मी फक्त हप्ते भरतो आणि मला एक स्टेप बाय स्टेप मी पैसे भरतो, तरी आम्ही तुम्हाला ते अफोर्ड करू की आम्ही तुम्हाला जागा तुमच्या नावावर करून देऊ. पण तुमची इच्छा असणे गरजेचं आहे की तुम्हाला खरंच पुण्याच्या जवळ जागा घ्यायची आहे, पण पैसे भरण्याची तुमची तयारी आहे, तर शंभर टक्के आम्ही तुम्हाला कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये जागा तुमच्या नावावर करून देणार आहे आणि ते सुलभ हप्त्यामध्ये झिरो टक्के व्याज दराने भेटणार आहे ती तुम्हाला. तर काळजी करायची नाही, जागा आपल्याला घ्यायची, कारण की भविष्य हे जागेमध्येच घडणार आहे. आज पुण्यामध्ये भाडे भरत बसण्यापेक्षा जागेचे हप्ते भरून थोडं ट्रान्सपोर्टेशनचा थोडा त्रास होईल, पण आपल्या मुलाबाळांसाठी, आपल्या मुलांच्या भविष्यासाठी हे एकदम फायदेशीर आपल्याला ठरणार आहे, एक इन्व्हेस्टमेंट, आणि लगेच जाऊन तुम्ही राहू पण शकता.
शाहिद भाऊ, बरोबर आहे, हे एकदम मस्त तुम्ही सांगितलं. आता मला हे जाणून घ्यायचं की आठ लाखामध्ये तुम्ही भरपूर अशा जाहिराती केली की दहा गुंठे देऊ राहिलेले, कसं काय आठ लाखामध्ये दहा गुंठे खरेदी खत वगैरे भेटणार का नाही? हा प्रोजेक्ट कुठं आलेला आहे, हे प्लॉट कुठं आलेले आहे आणि फायदा काय भेटणार आहे, ह्याच्या आजूबाजूला काय काय आहे, तर डिटेल मध्ये सांगा भाऊ.
आता मित्रांनो, ज्या लोकांना शेती खरेदी करायची आहे, म्हणजे भरपूर लोकांचं असतं की बाबा आम्हाला पुण्याच्या जवळ शेती घ्यायची आहे. आता शेती घेणं म्हणजे कसं असतं सर ते की एकरमध्ये घ्यायची का वीस गुंठे घ्यायची, दहा गुंठे घ्यायची आहे, असे भरपूर काही त्यामध्ये टप्पे आहेत. आता आपलं बजेट तर एकर दोन एकरचं नसणारच आहे, कारण की जे जागेचे भाव आहेत त्यांच्या झपाट्याने ते वाढलेले आहेत. त्या ह्याच्यानुसार आपलं बजेट कमीत कमी मला वाटतं वीस लाख पंचवीस लाख असं लोकांचं भरपूर बजेट असेल की मला एकर जागा भेटावी. पण मित्रांनो, हे समजून घ्या, जाणून घ्या की पी एम आर डीचे हद्द जी आहे ती पूर्ण पुण्याची त्या हद्दीमध्ये तुम्हाला एक लाख रुपये, तीन दोन लाख रुपये गुंठा, तीन लाख रुपये गुंठा हे असेच भेटणार आहेत. तुम्ही म्हणाल की मला वीस हजार रुपये गुंठा, तीस हजार रुपये गुंठा जागा हवी, तर तशी जागा आपल्याला भेटणार नाही. जी भेटली तरी ते तुमच्या कामामध्ये येणार नाही आहे, तुम्हाला यूज करता येणार नाही, रस्ता नसणार आहे, लाईट नसणार आहे आणि ती एकदम आतमध्ये असणार आहे जागा. आणि त्याचं भविष्य हे आम्ही तुम्हाला त्याची गॅरंटी देऊ शकत नाही. पण हे तुमच्यासाठी जे आम्ही आठ लाखात दहा गुंठे आणलेले आहे ते एकदम गावाच्या हद्दीमध्ये आहे. उद्या भविष्यामध्ये या हद्दीमध्ये तुमचं दहा गुंठ्याचं जर प्रोजेक्ट असेल तर शंभर टक्के तुम्ही करोडपती बनल्याशिवाय राहणार नाही. कारण की पुरंदर एअरपोर्टचं जे भरपूर लोकांनी पेपरमध्ये किंवा माहिती असेलच भरपूर की एअरपोर्ट लॉन्च होणार आहे, तर त्या एअरपोर्टपासून फक्त दहा ते पंधरा किलोमीटर अंतरावर ह्या लोकवस्तीमध्ये गावाच्या हद्दीमध्ये तुम्हाला या आठ लाखामध्ये फक्त दहा गुंठे भेटणार. पण पेमेंट हे कॅश असणार आहे मित्रांनो, हे कसे हे हप्त्यावर नसणार आहे. आठ लाख रुपये दहा गुंठे हा टप्पे भेटणार तुम्हाला, दोन महिन्याची साईट, तीन महिन्याची किंवा सात बारा येण्यापर्यंत तुम्हाला ते टाइम भेटू शकतो, तेवढं तुम्ही करू शकता.
मंडळी, त्यांचा फोन वाजला लगेच <laughs> आणि शाहिद भाऊचा फोन वाजला म्हणजे लोक लगेच कॉल करत असतात. बरेचसे लोकांना हे सांगतो मी की तुम्ही मेसेज करा अगोदर, नंतर हा या यायच्या अगोदर डायरेक्टली कॉल नाही ना शाहिद भाऊ, कसं माहिती का, डायरेक्टली कॉल लावून फायदा नाही.
यायच्या आधी पण मेसेज करा, सर्व माहिती घ्या.
आम्हाला काय कळणार की कुठला माणूस काय, तुम्ही व्हिडिओ बघितले का, बरोबर ना. बरं शाहिद भाऊ, तुम्ही जे बोलले की दहा गुंठे कॅश, काही प्रॉब्लेम नाही, पण असे पण आपल्याला जे बघणारे लोक आहेत त्यांना वन बी एच के पाहिजे, टू बी एच के पाहिजे, हा फ्लॅट पाहिजे, तर ते काय आहे का? पण एने एने पाहिजे आणि कुठल्याही बँकेचं लोन व्हायला पाहिजे, अशी प्रॉपर्टी आपल्याकडं आहे का?
शंभर टक्के आहे. आणि त्याचा व्हिडिओही तुम्ही बघितला असेल.
नाही, व्हिडिओ नाही टाकला त्या फ्लॅटचा अजूनपर्यंत साहेब, कशाला उगीच खोटं बोलायचं. रमजानचा महिना, उपासचा महिना चालू आहे, म्हणजे व्हिडिओ नाही टाकला, बसून बोललं, पण तुमचा प्रेम एवढा की त्या व्हिडिओला पण हजारो संख्येने लोकांनी बघितला, विश्वास ठेवले, फोन केले आणि गेले आणि खरेदी, मला असं वाटतं की व्यवहार पण चालू असेल.
फोन पण केले. म्हणूनच मला वाटलं मला वाटलं म्हणूनच मला वाटलं की कासिमभाईंनी व्हिडिओ टाकला असेल आणि व्हिडिओ लोकांनी बघितला असेल, त्यामुळे मला एवढे फोन आले आणि कमीत कमी एक दोन फ्लॅट त्यामध्ये बुक झालेले आहेत.
नाही नाही नाही, तेवढा वेळच नाही भेटला.
ज्या लोकांनी येऊन फ्लॅट बघितले, लोकेशन बघितलं, लोन करून घेतलं, ज्या लोकांचं लोनही झालं फ्लॅटचं, आता त्यांना ताबाही भेटणार आहे. तर आपल्याकडं आहे, शंभर टक्के आहे, वाघोलीच्या पुढेच आहे, सणसवाडीसारख्या एम I D सीच्या परिसरामध्ये आहे आणि एन एच प्रोजेक्ट आहे. याच्यामध्ये सर्व बँकेचे तुम्हाला लोन होणार आहेत. वन बी एच के अगदी कमी किमतीमध्ये, तुम्ही विचारही करू शकणार नाही की पुण्याच्या जवळ एवढ्या कमी किमतीमध्ये आपल्याला one B H K flat भेटणार, तोही पाचशे स्क्वेअर फूट असणार, चारशे असणार आहे, काही सहाशे टू बी एच के पण असणार आहे आणि थ्री बी एच के पण असणार आहे.
नाही पण शाहिद भाऊ, जो वन बी एच के आहे तो काहीतरी तीनशे पंधरा स्क्वेअर फीटचा आहे, बरोबर ना? One B H K
hall kitchen आहे तीनशे पंधरा, तीनशे ऐंशी वन बी एच के, चारशे, साडेचारशे, पाचशे, सहाशे आठशे असे स्क्वेअर फुटाचे फ्लॅट आहेत, भरपूर फ्लॅट आहेत.
हा हा,
आणि कुठलीही काळजी करण्याची गरज नाही की एकच फ्लॅट नाही आहे की आले आणि तुम्ही तुम्हाला भेटणार नाही, तर दुसरा फ्लॅट पण आहे.
नंबर द्या तुमचा, नंबर द्या आधी.
माझा नंबर आहे सत्तर अठ्ठावन्न सहासष्ट त्रेसष्ट त्रेसष्ट. रीड करा, टाईप करा आणि मेसेज पण करू शकता आणि सर्व माहिती तुम्ही व्हॉट्सअपला माझ्याकडून घेऊ शकता, साईट व्हिजिट पण करू शकता. कुठल्याही गोष्टीची अडचण नाही, फक्त तुम्हाला घ्यायचं आहे ह्याच गोष्टीची अडचण आहे.
बिलकुल. आणि मंडळी, पाच लाख तीस हजार वाली एक नवीन साईट सुद्धा सुरू झालेली आहे, त्याच्याबद्दल कोण हा, जुन्या साईटच्या बाजूला सांगा.
जुन्या साईडच्या बाजूलाच बाजूलाच नवीन सत्ता कमीत कमी एक अठ्ठावीस गुंठे हे नवीन आता जे पाच लाख तीस हजारचा जो प्रोजेक्ट होता त्या प्रोजेक्टच्या बाजूलाच आता नवीन एक प्रोजेक्ट सुरू झालेला आहे.
अडीच एकरचा तो प्रोजेक्ट आहे,
अडीच एकरचा प्रोजेक्ट आहे आणि तोही खूप छान आहे. हायवेपासून अगदी जवळ आहे.
एक किलोमीटर.
आता मला वाटतं जर त्याचं डेव्हलपमेंट झाल्यानंतर शंभर टक्के त्याचा एक लाख रुपये तरी भाव हा वाढणार आहे. पण जर तुम्ही आत्ता लगेच येऊन बुकिंग जर केली प्लॉट डेव्हलप होण्याच्या आधी तर शंभर टक्के तुम्हाला मागच्या रेटमध्ये आम्ही आमच्या जिम्मेदारीवर करून देऊ, याची गॅरंटी तुम्हाला देतो.
बिलकुल. Nine zero two eight seven five zero four double nine हा व्हॉट्सअपचा रेग्युलर नंबर आहे. तर शाहिद भाऊचा नंबरवरती पण तुम्ही व्हॉट्सअपवरती मेसेज करू शकता.
अहो सगळ्यात बेस्ट हा तर सुरू झालेलाच आहे, पण महत्त्वाची गोष्ट जी राहिली आहे आपली की जो व्हिडिओ आपण सुरू केला की आपल्याला dream bungalow project, bungalow dream bungalow जो आहे तो कुठं बनवू शकतो स्वस्तामध्ये. आणि जसं कासिमभाईने म्हणले की तीस लाखामध्ये थ्री बी एच के स्वतःचा दोन गुंठ्यामध्ये रो हाऊस तीस लाखामध्ये बनणार, हे शंभर टक्के खरं आहे. आणि ते हायवेपासून फक्त दोन ते अडीच किलोमीटर अंतर आहे आणि जे चार लाख रुपये गुंठ्याची जागा आहे त्यामध्ये तुम्ही एक लाख रुपये डाऊन पेमेंट करा, बाकीचे झिरो टक्के व्याजदराने सुलभ हप्त्याने भरा, लगेच बांधकाम चालू करा, घर बांधा आणि राहायला सुरुवात करा.
नंबर द्या तुमचा शाहिद.
सत्तर अठ्ठावन्न सहासष्ट त्रेसष्ट त्रेसष्ट.
बिलकुल. मंडळी बघा, थोडस आज थोडस लांब व्हिडिओ झाला, पण माहिती जी आहे बघा रेग्युलर आपण माहिती देऊ राहिलेली आहे, कागदपत्रांची पण माहिती येत राहते. बरं, हे जेवढे जागा आपण सांगितलं, अगदी तुम्हाला आठ लाखामध्ये दहा गुंठे किंवा पाच लाख तीस वाली किंवा चार लाख तीस वाली जागा, तर हे सगळं जे ह्यांचे जे पेपर येतात तर ऍग्रिकल्चर झोन मध्ये येतात. ओके, खरेदी खत, सात बारा, संमतीपत्र, आठचा उतारा, हे सगळं सामूहिक मध्ये येणार.
सामायिक मध्ये
फक्त एकच सिंगल जे पेपर असणार तर ते सिंगल का बनणार माहिती का? डायरेक्टली दहा गुंठे आठ लाखामध्ये ते घेणार तुम्ही, पण तो पार्ट वेगळा आहे. ओके, पण इथं तुम्ही बाकीचे जे बघणार ना आपला पुणे नगर रोडला, शिक्रापूरच्या पुढं कासारी फाटा. तर हा जो आहे मी तुम्हाला लिहून देतो स्टॅम्प पेपरवर, सहा महिने एक वर्षामध्ये हा गजबजणारा एरिया आहे, पैसे वाढणारा एरिया आहे. आज दिसत नाही आपल्याला काही, आज आपल्याला काहीच दिसत नाही तिथं, पण भविष्यामध्ये नाही, आत्ताच एक सहा आणि एक वर्षामध्ये तिकडं सगळं काही होणार आहे.
आम्हीच अचंबित झालेलो आहोत व्हिजिट करताना की जिथं घर दिसत नव्हती तिथं आता चांगली दोन दोन मजल्याची घरं, बिल्डिंगा व्हायला लागलेल्या आहेत, प्रोजेक्ट सुरू झालेले आहेत, बांधकामाची कामं चालू झालेले आहेत.
हा, एवढं लवकर लवकर.
अहो, आता आपल्या प्रोजेक्टमध्येच बांधकामाचं काम चालू झालेलं आहे.
बिलकुल बिलकुल.
मग विचार करा तुम्ही.
मंडळी मंडळी चला शाहिद भाऊ थोडं आता लेस लांब झालं, अं, भेटू आपण पुन्हा. मी कासिम शेख, हे आपले पटेल बंधू आणि जे बघतात तेच Pune property views channel. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.
जय जय पुणे.